नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना नवरात्रीच्या खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा. नवरात्र चालू आहे, त्यानिमित्तानं आज आपण उपवासाचा sabudana vada बनवतोय. मस्त खमंग कुरकुरीत असा हा sabudana vada आणि सोबत आपण यासोबत चटणीही बनवतोय. तर चला लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी इथं साबुदाणा भिजत घातलेला होता. तर हा अंदाजे पाव किलो ते तीनशे ग्राम असा साबुदाणा असेल. साबुदाणा जो आहे तो आपला छान चांगला भिजला पाहिजे, छान सॉफ्ट असा साबुदाणा भिजला पाहिजे, म्हणजे तो तळते वेळेलाही छान आपला वडा तळतो. तर पाहू शकता मस्त असा नरम सॉफ्ट असा साबुदाणा भिजलाय. तर आता आपण वाटण तयार करतोय वडा बनवण्यासाठी. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथं जिरं घेतले, हिरवी मिरची घ्यायची आपल्या आवडीनुसार आणि यामध्ये मीठ घातलेलं आहे, सोबतच शेंगदाणेही घातलेले आहेत भाजून घेतलेले. हे आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर पाहू शकता अशा प्रकारचं हे वाटण मी इथं तयार केलेलं आहे. तर साबुदाणा वड्यामध्ये आपण बटाटा घालतो, तर हे बटाटे कच्चेच आहेत, उकडवलेले नाहीत, फक्त मी याची साल काढून घेतलेली आहे. तर हे आता आपल्याला किसून घ्यायचे आहेत. तर जे किसणीची जी मीडियम साईजवाली असते साईड, त्या बाजूने आपल्याला हे जे बटाटे आहेत ते किसून घ्यायचे आहेत. बटाटा उकडून वापरायचा नाही, बटाटा उकडून घेतला तर आपले जे वडे आहेत ते खूप तेलकट होतात, त्यासाठी जो बटाटा आहे आपला तो कच्चाच घ्यायचा आहे. तर इथं मी कच्चा बटाटा जो आहे तो किसून घेतलेला आहे. तर किसून घेतल्याच्या नंतर हा आपल्याला धुवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यातलं जे स्टार्च असतं ते संपूर्ण निघून जातं आणि बटाटा मग चांगला होतो, वडा जो आहे तो आपला खूप चिकट होत नाही. तर इथं छान असा बटाट्याचा केस धुवून पिळून घ्यायचा आहे. तर आता इथं ताटामध्ये मी साबुदाणा काढून घेतलेला आहे. यामध्ये जे आपण मिक्सरच्या भांड्यात वाटलेलं वाटण होतं ते घातले, सोबतच किसलेला जो बटाटा आहे तोही घालून घेतलेला आहे. आता हे सर्व आपल्याला छान असं एकजीव मळून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जर आवश्यकता पडली तर यामध्ये पाणी थोडंसं जरूर वापरा, मला ही आवश्यकता लागलेली आहे, कारण साबुदाणा आपला छान मोकळा सळसळीत असा भिजलेला होता. तर थोडंसं पाणी घालून छान हे एकजीव असं मी मळून घेतलेलं आहे पीठ, हाताला तेल लावलेलं आहे आणि मग याचे लगेच वडे बनवायला घेतलेले आहेत. पीठ मळून आपल्याला ठेवायचं नाही, कारण आपण बटाटा जो आहे तो कच्चाच वापरलेला आहे, तर तो काळा पडायला सुरुवात होते आणि त्याला पाणीही सुटतं. तर आपल्या आवडीनुसार गोल किंवा अशा प्रकारचे लांबट असे वडे जे आहेत ते बनवून घ्यायचेत. तेल गरम करायला ठेवलेलं होतं, तेल चांगलं गरम होऊ द्यायचं, म्हणजे खूप गरमही नाही आणि खूप थंडही नाही, व्यवस्थित असं आपलं तेल गरम होऊ द्यायचं. त्यामध्ये जे बनवून घेतलेले वडे आहेत ते एक वेळेला जेवढे बसतील तेवढे सोडून घ्यायचे. सोडल्या सोडल्या लगेच याला हलवायचं नाही आहे, एका बाजूने छान व्यवस्थित असे हे वडे तळू द्यायचे आणि जेव्हा बुडबुडे थोडेसे कमी होतील त्यावेळेला फक्त पलटून घ्यायचेत आणि मोकळे करून आणखीन हे व्यवस्थित चांगले असे तळू द्यायचेत. दोन्ही बाजूनी छान असं दोन तीन दोन तीन मिनिट वडे जे आहेत ते मस्त कुरकुरीत असे तळू द्यायचे, म्हणजे आपला वडा जो आहे तो आतपर्यंत छान असा तळला जातो. मस्त वरचा जो पदर असतो त्याचा तो छान असा कुरकुरीत तयार होतो. सर्व वडे अशाच प्रकारे मी बनवून घेतलेले आहेत. आता आपण चटणी बनवतोय, त्यासाठी इथं त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ओलं खोबरं घेतले, हिरवी मिरची घातले, थोडंसं जिरं घातले आणि मीठ घातले. थोडंसं पाणी घालून हे आपल्याला छान बारीक असं वाटून घ्यायचे किंवा तुम्ही यासोबत फक्त दही किंवा दह्याची चटणी असंही खाऊ शकता. मी इथं ओल्या नारळाची चटणी बनवलेली आहे. चटणी तयार आहे. सोबतच आपले छान मस्त कुरकुरीत गरमागरम असे साबुदाणा वडे जे आहेत ते इथं बनवून तयार आहेत. एकदम साधी सोपी पद्धत आहे, पण वडे जे आहेत ते खूप छान असे मस्त तयार होतात. घरात जर कोणी वयस्कर मंडळी असतील तेही हे वडे जे आहेत ते एकदम आरामात खाऊ शकतात. अशा प्रकारचे हे वडे बनवून तयार होतात. बटाटा फक्त आपल्याला उकडवून घ्यायचा आहे, कच्च्या बटाट्याचा वापर करायचा आहे, म्हणजे आपला वडा जो आहे तो अजिबात तेलकट असा होत नाही. खूप छान मस्त अशी चव येते या साबुदाणा वड्याची. तर या पद्धतीने एक वेळेला जरूर तुम्ही बनवून पाहू शकता आणि तुमचा वडा कसा बनतोय हेही मला तुम्ही कमेंट करू शकता. तर चला, आजचे वडे आपले इथं मस्त गरमागरम बनवून तयार आहेत. आजच्या फराळाची तयारी आमची इथं झालेली आहे. पाहू शकता बाहेरून मस्त कुरकुरीत आणि आतून एकदम मऊसर असा हा वडा बनवून तयार होतो. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चल, आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.